मावळ आम्ही वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्ताची जात आमाची, अरे भ्या कुणाला धावतो र. पीडित तलवारीशी नात हे मातीशी, बाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राज्य तो आम्ही हात रतायाचा, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाचा, मेल्या मना जाग यावी अशी त्याची भाषा. मराठी मातीची त्योच हाय आशार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नवराज गडगावर, शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार, शिवराज शिवराज. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर
महादेव.
अशा प्रकारे संगत आपल्या लेकरांना चांगली ठेवा. संगीत ही छत्रपती शिवरायांच्या विचारांची असायला पाहिजे. आज आपल्याला पिक्चरमध्ये हिरो हिरोना काय शिकवतात? समोर दिसलेली सुंदर स्त्री ही कोण आहे? आपली गर्लफ्रेंड. समोर दिसलेला सुंदर जो वेल सेटल मुलगा आहे तो कोण होणार? आपला बॉयफ्रेंड. ही शिकवण आपल्याला टी व्ही टेलिव्हिजनमधून मिळते, पिक्चरमधून मिळते. पण या जगाच्या पाठीवर एकच असे राजे जे आम्हाला शिकवतात, समोर दिसलेली प्रत्येक स्त्री ही मिळालेली संधी नसून आपल्या आया बहिणीप्रमाणे तिला मानायचं. आणि म्हणून म्हणतात, आया बहिणीचं रक्षण करण्या रयतेचा अनुया राजा, हाती तलवार भगवा झेंडा, घोड्यावर शिवबा साजा, स्त्री अत्याचार करीन दूर एकच जिद्द उरी, स्त्री अत्याचार करीन दूर एकच जिद्द उरी, बाई राजा ग शुभ राजा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, बाई शुभ ग बसला घोड्यावरी.
घोड्यावरी बाई गोंधळ बसला घोड्यावरी.
म्हणून छत्रपती शिवरायांची शिकवण काय, अशी शिकवण आपण आपल्या लेकरांना द्यायला पाहिजे. आमच्या रतन भाऊनी मला सांगितले की ताई, गावामध्ये शिवजयंतीला डी दारू पिऊन डीजेवर नाचणं हे बंद झालं म्हणजे बंद झालं. आणि हा तुमच्या गावातील आदर्श भाऊ भारत भाऊ सर्वांनी प्रत्येक गावांनी घेतला पाहिजे. कारण ज्या छत्रपती शिवरायांना एका सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, आज त्यांच्या जयंतीला आपण जर दारू पिऊन नाचत असेल तर हा त्यांचा मान झाला का अपमान झाला? सगळ्यात मोठा अपमान. म्हणून एक वेळेस करायची नसेल ना, करू नका शिवजयंती, पण असा दारू पिऊन नाचून त्याचा अपमान कोणीही करू नये. चांगलं व्याख्यान ठेवा, कीर्तन ठेवा, जेणेकरून आपल्या लेकरांच्या मनामध्ये छत्रपती शिवराय कोण आणि त्यांनी कसं वागले, आपण कुठं कशा प्रकारे वागायचे हे त्यांना आपल्याला आपल्या लेकरांना शिकवता आलं पाहिजे. विठाल विठाल.
डाला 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 डाला.
आज आपल्या लेकरांना मायबापाची काही किंमतच नाही. कशामुळं? कारण आपण आपल्या लेकरांना वेस्टर्न कल्चरचं शिकवण जास्त देत असल्यामुळं मोबाईल पहा, टी व्ही पहा, त्याच्यामध्ये हिरो हिरोईनसारखं प्रेम करा आणि तो म्हणतो मग बस माझं प्रेमच माझं जीवन. मायबाप आपल्यासाठी किती कष्ट घेतात याची आपल्याला तीळ मात्रही जाणीव नाही. कारण म्हणतात ना, आई म्हणजे कोण? ऊपर जो जहाँ है उसे आसमां कहते हैं और नीचे जो जहाँ है उसे माँ कहते हैं, उसे माँ. आणि बाप म्हणजे कोण? मी नेहमी सांगते, एकदा आई कळायला सोपी पण बाप कळायला फार अवघड आहे. कारण आईची मया दिसते, बापाचीही पोटामध्ये असते, बापाची मया दिसत नाही. आणि बाप म्हणजे कोण? एक सुंदर असं चरण मी तुम्हाला सांगते. <clears throat> उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वाटामंदी हसू जरी कणावा कला. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
अशा प्रकारे बाप म्हणजे कोण, ज्याची जाणीव आपल्याला म्हणतात ना बाप कोण, हे बाप गेल्याशिवाय माणसाला कळत नाही. म्हणून आईवडिलांचं हे आपल्यावर भरपूर प्रेम असते आणि त्या प्रेमाची जाणीव प्रत्येक युवा मंडळींनी ठेवायला पाहिजे. पण युवा मंडळ ठेवत नाही याचंही एक कारण तुम्हाला सांगते माता मावलांनो. इथं आता बघा, एवढ्यापैकी गावामधले कीर्तनामध्ये ऐकायला कोण असतात? ज्याच्या तोंडात दात नाही, ज्याला विठ्ठल विठ्ठल म्हणता येत नाही तो इथलं इथलं म्हणतो, बरोबर? कारण आपल्या मनामध्ये एक भ्रम आहे, कोणता? भक्ती कधी करायची? म्हातारं झाल्यावर. ते म्हणतात ना, माळ कधी घालायची? ज्याला मटण चाव ना तो झाला माळकरी. आता चावतच नाही मग काय करावं, ऑप्शन नाही, मग घाला माळ. ज्याचं घरात कोणी ऐकना तो झाला टाळकरी, आणि ज्यानं ज्याला सगळ्यांनी सोडलं तो झाला वारकरी. मग तो म्हणतो वाळवंटापासून महाद्वारापर्यंत चला, मी सगळ्यात मोठा भक्त, नंतर सोडून फायदा नाही. जोपर्यंत युवा आहे तोपर्यंत भगवंताला समर्पित करा. आणि हे भक्ती आपण आपल्या लेकरांना सांगायला पाहिजे. इथून चार पाच किलोमीटरवर बायानाचाचा कार्यक्रम असेल ना, आपण आपले लहान लहान लेकरं घेऊन तिथं जातो पाहायसाठी. काय पाटलाचा बैलगाडा किंवा अगबाय अगबाय अगबाय, किंवा सध्या एक नवीन निघलं ना कोणतं, आप्पाचं इशेल हार्ड आहे, आपाकडं क्रेडिटचं कार्ड आहे. हे सगळं ऐकण्यासाठी इथून तिथं जाणार, लेकरांना बाया नाचवल्याला दाखवण्यासाठी, पण गावातल्या गावात कीर्तनाला आणणार नाही. मग मला सांगा, लेकरांना पिक्चर दाखवता, लेकरांना टी व्ही दाखवता, लेकरांना मोबाईल दाखवता, लेकरांना नाचायलेल्या बाया दाखवता आणि लेकरांकडून अपेक्षा ठेवता माझं लेकरू प्रभू श्री रामचंद्रासारखं झालं पाहिजे, माझं लेकरू श्रीकृष्णासारखं झालं पाहिजे, माझं लेकरू श्रवण बाळासारखं झालं पाहिजे. जसे संस्कार तशाच प्रकारची संतती सुद्धा मिळणार. म्हणून आज झालं ते जाऊ द्या, पण इथून पुढच्या वर्षी कोणताही कीर्तन करीत येऊ, कुठेही कीर्तनाचा कार्यक्रम असो, कुठेही कथेचा कार्यक्रम असो, आपण जातोच जातो, पण आपल्या घरातलं लहानपासून मोठ्यापर्यंत प्रत्येक लेकरू त्या कीर्तनामध्ये हजर राहिलं पाहिजे, याची ग्वाही माता पित्याने घ्यायची. कारण आज तुम्ही जोपर्यंत लेकरांना शिकवणार नाही तोपर्यंत लेकरं शिकणार नाही. आज बलात्कार होतात याचं कारण काय? लेकरांची बुद्धी ही जास्त वासनेकडे गेलेली आहे. लेकरं प्रेमाची उपमा देताना लेकरं काय म्हणतात, श्रीकृष्णासारखं, जसं कृष्णानं राधेवर प्रेम केलं तसं मी करतो. त्यांच्या प्रेमाचं आपल्याला काहीतरी माहिती आहे.